बाई, आम्ही तर खालीच झोपतो. काका, काढीन काढा.
कुठे?
या हे छिद्र नाही का बा, हे छिद्र नाही का, याच्यात गेला हा.
इथं साप आहे मित्र हो.
ते वरचा वरचा.
वरचा काढा, वरचा.
याच्यात याच्यात म्हणणार.
बाई, पुढे ये. गाडी काय?
आरामात.
या इथं साप आहे.
आत गेला. बारीक छिद्र गेला तो. हो, पुढं बारीक. म्हणलं, पुढं. गाडी जाऊ द्या काका.
गाडी जाऊ.
लय बारीक आहे ते, मस्त छिद्रात जातोय लगे. लय बारीक हिरवा आहे, हिरवा.
साप कशाला
लय बारीक पण नाही. लय बारीक कशाचा आहे बाई, लय चपळ आहे ते. तिकडे नाही का?
हा, नाही ये हे मागचा.
त्या दगडाच होते, दगड काढा.
हा, ते.
हात नका घालू ना हो.
मग इथं गेला आणि एवढं लांब कसं काय काय?
काय आता नाही येत का?
आता नाही येत ते बाहेर.
नाही नाही, कुठं गेला गेला ते घुसला आता. अलीकडच्या दगड काढा. किती वेळ बसायचं? ते छिद्र दिसायचं तेव्हा तिथे तुला ते त्या विटीचं.
हा हाय आहे तो. हा, बारीक शेंदाळे काढून काय आता तापड आहे, धरा अहो काय त्याला तापड म्हणाले तुम्ही शेंदाळ्याला धरा ना धरा.
धरला.
धरला, यो यो यो.
गाडी धरला का?
धरला धरला.
अरे शेंदाळे.
इथं साप आहे माझा मित्र हो.
गंगू येड्यासारखं करायली.
हे पहा.
हिरवा सरफ आहे, मी म्हणलं लयच तापड सगळं. हा धरे शेंदाळे गंगू देव. शेंदाळे सरफ आहे देव. शेंदाळे सरफ आहे देव.
हे पहा, हे इथं सरप आहे. हा आपण सरप धरला मित्र हो. हे पहा, हा हे जे सर्प आहे मित्र हो, हे पहा, हा जो सर्प आहे, तर हे जे सर्प आहे हे आता कमी झालेले आहेत. याची जात आता कमी झालेली आहे. पहिले खूप साप निघायचे. हे हा हिरवा सरप आहे आणि याच्यावरती हा पट्ट्या पट्ट्या आहे मित्र हो. तर हे बघा, खूप मोठी साप होता पहिला हा. आता पहिले हे साप पाऊस पडला की निघायचे, आता हे साप सापडत नाहीत, निघत नाहीत. आणि हा तुरोळी कसा सापडला कोणाला ठाऊक. बहुतेक आता याचं कुठंतरी हे असलं पाहिजे. हे बघा साप आता हे मित्र हो.
एक त्यानं साप धरला होता.
उन्हू केवढा होता.
आहे.
सगळे आडे तिडे घातले होते.
शेकवाडीत.
खूप मोठा साप होणारा साप आहे हा मित्र हो. आपण याला आता कुठंतरी सोडून देऊ मित्र हो. इथं म्हणजे कालच लग्न झालंय बघा, आणि लग्न झालं इथं सगळे वऱ्हाडे कंपनी झोपले होते हे बघा. आणि कधी हे असे साप पहिले माणसं बसले की पॅनमध्ये जायचे, बाया बसल्या की लुगड्यामध्ये जायचे, आणि मग थंडगार लागायचा, वळवळ लागायचा हा साप. आणि मग उठून पाहायचे तर लोक कपडे सोडून पळायचे. अशा प्रकारचा हा साप होता मित्र हो. आणि आता हा कसा निघाला कुणाला ठाऊक. आणि विशेष म्हणजे इथं जुनं घर होतं प्रत्येक ठिकाणी, मात्र हा साप म्हणजे सरासरी आमच्या या इथंच पाहायला भेटला हा साप आम्हाला. काल लग्न झालं इथं, पाहुणे मंडळी बरीच काही होती. तर आता आपण याला आता सोडून देऊ. हे बघा, हे बघा साप हा. मी त्याचं डोकं धरलं, हे डोकं धरलं त्याचं, आणि साप पकडायचं म्हणजे लय हिशोबाने पकडावा लागतो. आपण त्याला सोडून देऊ मित्र हो.
सोडू नका.
हे साप बंद कर लाईट. सोडून देऊ आपण त्याला.